सहा वर्षांपूर्वी एक खून झाला, पण अजूनही ज्या महिलेचा खून झालाय तिचा मृतदेह काही सापडलेला नाहीये. पण एका रक्ताच्या डागामुळे मात्र दोघेजण फसलेत. विशेष म्हणजे हे दोघे तिच्या ओळखीचे होते, तिच्या शोध कार्यात मदतही करत होते. त्या महिलेसोबत नेमकं काय घडलं, तिचा मृतदेह आहे कुठे आणि खून करणारे दोघे कसे अडकले पाहूया. तर दोन हजार अठरामध्ये kirti vyas हत्या प्रकरण चर्चेत आलं होतं. एक हाय प्रोफाईल केस म्हणून याकडे पाहिलं गेलं. kirti vyas ही सोळा मार्च दोन हजार अठरा रोजी दक्षिण मुंबईतील तिच्या घरातून कामावर गेल्यानंतर बेपत्ता झाली होती. तिच्या बेपत्ता होण्याच्या जवळपास दोन महिन्यानंतर पोलिसांनी तिच्याच दोन सहकाऱ्यांनी तिची हत्या केल्याचा दावा केला होता. कीर्तीचा मृतदेह कधीही सापडला नाही, पण फिर्यादीने दावा केला होता की कामाच्या ठिकाणी झालेल्या वादामुळे सोळा मार्च रोजी सकाळी सिद्धेश ताम्हणकर आणि खुशी सहजवानी यांनी चालत्या कारमध्ये तिची हत्या केली होती. दोघांनीही आधी याबाबत नकार दिला होता, मात्र पुराव्यांवरून पोलिसांनी दोघांनाही अटक केली होती. आता न्यायालयाने मृतदेह सापडला नसताना देखील खून झाल्याचा निर्णय घेतला आहे. एका प्रसिद्ध बॉलिवूड सेलिब्रिटीशी संबंधित सलूनमध्ये फायनान्स मॅनेजर म्हणून कीर्ती काम करत होती. त्याच ठिकाणी आरोपी असलेले सिद्धेश आणि खुशी हे दोघे देखील काम करत होते. सिद्धेश ताम्हणकर कार्यालयात चांगलं काम करत नव्हता, त्यामुळेच कीर्तीने सिद्धेशला एक नोटीस बजावली होती. त्यामुळे सिद्धेशला नोकरी गमावण्याची भीती देखील होती. सोळा मार्च रोजी सिद्धेश आणि खुशी हे दोघेजण कीर्तीच्या परिसरात राहते तिथे गेले होते. कीर्ती ऑफिसला जाण्याच्या आधी घरातून निघाली, त्याचवेळी या दोघांनी तिला त्यांच्या कारमध्ये बसवलं. त्या दोघांनी कीर्तीला नोटीस मागे घेण्यास सांगितलं, धमकी दिली. कीर्तीने त्यास नकार दिल्यानंतर तिचा गळा दाबून हत्या करण्यात आली. त्यानंतर कीर्तीचा मृतदेह कारच्या मागच्या सीटवर ठेवला. त्यानंतर सिद्धेश हा मध्येच उतरला, तिथून ऑफिसला गेला. तर खुशी कीर्तीचा मृतदेह असलेली कार घेऊन तिच्या घराकडे गेली. तिने घराजवळ असलेल्या पार्किंगमध्ये कार उभी करून ती देखील ऑफिसला गेली. त्यानंतर संध्याकाळी दोघांनी पार्किंगमध्ये उभी असलेली कार घेतली आणि ते थेट चेंबूरकडे गेले. कीर्तीच्या मृतदेहाची कमी गर्दी असलेल्या ठिकाणी विल्हेवाट लावण्याचा दोघांचा प्लॅन होता. त्याआधी त्यांनी मिठी नदीत मृतदेह फेकण्याचा बेत आखला, मात्र सतत काही ठिकाणी वाहनांची वर्दळ असलेली पाहायला मिळाल्यामुळे त्यांनी माघार घेतली. त्यानंतर त्यांनी मृतदेह वडाळ्याच्या फ्रीवेच्या नाल्यात फेकण्याचा निर्णय घेतला, मात्र तिथेही गर्दी असल्याने हा निर्णय पुढे ढकलण्यात आला. त्यानंतर दोघेही साडेनऊ पर्यंत कारमध्येच मृतदेह घेऊन फिरत होते. शेवटी त्यांनी वडाळा चेंबूर दरम्यानचा माहुल परिसर योग्य वाटला आणि त्यांनी मृतदेह तिथे नाल्यात फेकून दिला, पण तो मृतदेह अद्यापही सापडलेला नाहीये. त्यानंतर कीर्तीचं बेपत्ता होणं याचं गूढ उकलण्यासाठी पोलिसांनी दोन महिने तपास केला. कीर्तीचे आई वडील जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गेले होते तेव्हा हेच दोघे आरोपी सुद्धा त्यांच्यासोबत पोलीस स्टेशनमध्ये गेले होते. या दरम्यानच आरोपी सिद्धेश ताम्हणकर आणि खुशी हे दोघेही पोलीस आणि पीडितेच्या कुटुंबियांसह कीर्तीला शोधण्याचा देखील प्रयत्न करत होते. पण जेव्हा कीर्ती राहते त्या परिसरातील सीसीटीव्ही पोलिसांनी तपासले तेव्हा दोन्ही आरोपींनी सोळा मार्च रोजी कीर्ती आपल्या कारमध्ये होती अशी कबुली दिली. आम्ही तिला मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकाजवळ सोडलं कारण ती रेल्वेने ऑफिसला जात होती असं दोघांनी सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी रेल्वे स्टेशन परिसर आणि आसपासचे सीसीटीव्ही फुटेज तपासले तेव्हा त्यात कीर्ती कुठेच दिसली नाही. त्यामुळे पोलिसांनी खुशीच्या कारची फॉरेन्सिक टीमकडून तपासणी करून घेतली तेव्हा खुशीच्या कारमध्ये कीर्तीच्या रक्ताचे डाग सापडले. रक्ताचे डाग आढळून आल्याने हे प्रकरण उघडकीस आलं आणि दोघांनाही अटक करण्यात आली. अखेर सहा वर्षांनी या प्रकरणात या दोन आरोपींना दोषी ठरवण्यात आलं आहे. पुराव्यांमुळे आणि आरोपींनी दिलेल्या कबुलीनंतर दोघांना हत्या, अपहरण, पुरावे नष्ट करणे या कलमांखाली दोषी ठरवण्यात आलं आहे. आता दोघांना काय शिक्षा होते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण या प्रकरणात मृतदेह सापडलेला नसताना निकाल दिल्याची ही एक आगळी वेगळी घटना घडली असं म्हणता येईल. आणि पोलिसांनी पुराव्यानिशी दोघांना अटक केलं आणि तेच आरोपी असल्याचं सिद्ध देखील केलंय. हे देखील या केसमध्ये आता स्पष्ट झालंय. एकूणच या प्रकरणात जो काही निकाल दिला गेला याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.